दावीद पुत्र शलमोन याची नीतिसूत्रे. ज्ञान व शिक्षण ही संपादण्यात यावी, बोधमय वचनांचे परीक्षण करण्यात यावे, सुज्ञतेच्या व्यवहाराचे शिक्षण, धर्मनीती व सात्विकपणा ही प्राप्त करून घेण्यात यावी. भोळ्यांस चातुर्य, तरुणाला ज्ञान व चाणाक्षपण प्राप्त करून द्यावे. ज्ञानी पुरुषाने ऐकावे, त्याचे ज्ञान वाढवावे. बुद्धिमानाने सुविचार प्राप्त करून घ्यावा. बोधवचने व दृष्टांत, ज्ञानी लोकांच्या उक्ती व गूढवचने ही समजावी. यांसाठी ही आहेत. परमेश्वराचे भय हे ज्ञानाचा प्रारंभ होय, पण मूर्ख ज्ञान व शिक्षण तुच्छ मानितो. आदेश व ताकीद. माझ्या मुला, आपल्या बापाचा बोध ऐक, आपल्या आईची शिस्त तू सोडू नको, कारण ती तुझ्या शिराला भूषण व तुझ्या गळ्याला हार अशी आहेत. माझ्या मुला, पापी जन तुला भूलथाप देतील तर तिला वश होऊ नको. ते म्हणतील, आम्हाबरोबर ये, आपण रक्तपात करण्यास टपून बसू, निर्दोषी मनुष्याकरिता निष्कारण लपून बसू, त्यांस जिवंतपणीच अधोलोकाप्रमाणे गट्ट करू. गर्तेत गडप होणाऱ्यांप्रमाणे सात्विकांस गिळून टाकू. आपणास सर्व प्रकारचे मोलवान पदार्थ मिळतील. आपली घरे लुटीने भरू. तू आमचा भागीदार हो आणि आपण सर्व एकच पिशवी बाळगू. तर माझ्या मुला, त्यांच्या मार्गाकडे तू जाऊ नको, त्यांच्या वाटेत आपले पाऊल पडू देऊ नको, कारण त्यांचे पाय हे दुष्कर्म करण्यास धावतात आणि रक्तपात करण्यास त्वरा करीतात. एखाद्या पक्षाच्या डोळ्यांदेखत जाळे पसरणे व्यर्थच होय. ते आपल्या रक्तपातासाठी टपतात, ते आपल्याच प्राणघातासाठी दडून बसतात. धनाचा लोभ धरणाऱ्या सर्वांची गती ही अशीच होते. ते आपल्या मालकांचा जीव घेते. ज्ञानाची विनंती. ज्ञान रस्त्यात पुकारा करीते, चव्हाट्यांवर आपली वाणी उच्चारिते.
गजबजलेल्या रस्त्यांच्या नाक्यावर, वेशीच्या दारात घोषणा करीते, नगरात आपले हे शब्द उच्चारिते, अहो भोळ्यांनो, तुमचे भोळेपण तुम्हाला कोठवर आवडणार? धर्मनिंदा करणारे धर्मनिंदेत कोठवर आनंद पावणार? आणि मूर्ख लोक ज्ञानाचा तिटकारा कोठवर करणार? माझा वाग्दंड ऐकून वळा. पहा, मी आपल्या आत्म्याचा वर्षाव तुम्हावर करीन. मी आपली वचने तुम्हाला कळवीन. मी हाक मारली, पण तुम्ही आला नाही. मी आपला हात पुढे केला, पण कोणी लक्ष दिले नाही. तुम्ही माझ्या सर्व बोधाचा अव्हेर केला आहे. माझा वाग्दंड मुळीच जुमानला नाही. यास्तव तुमच्या विपत्काली मीही हसेन. तुमच्यावर संकट आले असता मी थट्टा करीन. वादळाप्रमाणे तुम्हावर संकट येईल. तुफानाप्रमाणे तुम्हावर विपत्ती येईल. विपत्ती व उद्वेग ही तुम्हावर ओढवतील. त्या समयी ते मला हाक मारतील, पण मी उत्तर देणार नाही. ते मला आसक्तीने शोधतील, पण मी त्यांना सापडणार नाही. कारण त्यांनी ज्ञानाचा तिटकारा केला, परमेश्वराचे भय मान्य केले नाही. त्यांनी माझ्या बोधाचा अव्हेर केला, त्यांनी माझा वाग्दंड तुच्छ लेखिला. म्हणून ते आपल्या वर्तनाचे फळ भोगतील, आपल्या मसलतीचे भरपूर फळ भोगतील. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. ले मोशे खाला बाजिली रिमोलो बजू. हे सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वरा, तुझी मुलं या नात्याने तुझ्या ज्ञानाचा तिटकारा आम्ही कधीही करू नये आणि तुझे भय धरण्याला आम्ही अमान्य असे होऊ नये. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचं भय हा प्रत्येक नीतिमानांचा व त्यांच्या संततीचा वाटा होवो ह्या युगात व येणाऱ्या प्रत्येक युगातही, जेणेकरून इतर कुठल्याच गोष्टीचं, दुरात्म्यांचं व इतर कशाचंच भय आमच्या जीवनावर राज्य करणार नाही. प्रभू परमेश्वरा, बोधाचा अव्हेर नाही नव्हे तर बोधाचा स्वीकार, तुझ्या वचनाचा अंगीकार करण्याची कृपा तुझ्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांवर मोकळी करण्यात येवो. प्रभू परमेश्वरा, तुझा जो वाग्दंड आहे, तुझी शिकवण आहे, त्याला आम्ही तुच्छ लेखणार नाही आणि याच कारणास्तव आम्ही सुज्ञतेने वर्तन करणार व आपल्या वर्तनाचे योग्य फळ आम्ही उपभोगणार. ही कृपा तुझ्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांवर तू करत आहेस, त्याबद्दल आम्ही तुझी उपकार स्तुती करतो.
एखोले मोसे खोलो मोरोबोजो खोबो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही जे पेरलं आहे, जे तुझ्या वचनाचं बी आमच्या जीवनांमध्ये पेरलं आहे, त्याचं भरपूर फळ आम्ही उपभोगणार. ही कृपा प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमच्या जीवनांवर मोकळी करण्यात येवो. कारण भोळ्यांचे भलतीकडे वळणे त्यांच्या नाशास कारण होईल. मूर्खांची भरभराट त्यांचा नाश करीते, पण जो माझे ऐकतो तो सुरक्षित राहतो. होय प्रभू परमेश्वरा, तुझं ऐकणारे कान, तुझं ऐकणारे चित्त, तुझं ऐकणारे हृदय प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रत्येक नीतिमानांचा व त्यांच्या हजारो पिढ्यांचा वाटा होवो. आमेन. आणि अरिष्टाची भीती नसल्यामुळे तो स्वस्थ असतो. आमेन. प्रभू परमेश्वरा धन्यवाद. कुठल्याच अरिष्टाची भीती आमच्या जीवनांवर राज्य करणार नाही. ओ मासे बोलो बोसे खोलो बोजो खोरो बोजू. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जगाची विचारसरणी नाही तर ख्रिस्ताच्या विचारसरणीद्वारे आम्हाला कुठल्याच अरिष्टाची भीती राहणार नाही. त्यासाठी तुझे आभार प्रभू. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन. ज्ञानाचे फायदे. माझ्या मुला, जर तू माझी वचने स्वीकारलीस, माझ्या आज्ञा आपल्याजवळ साठवून ठेवल्यास, आपला कान ज्ञानाकडे लावलास, आपले मन सुज्ञतेकडे लावलेस, जर तू विवेकाला हाक मारली, सुज्ञतेची आराधना केली, जर तू रुप्याप्रमाणे त्याचा शोध केला, गुप्त निधीप्रमाणे त्याला उमगून काढले, तर परमेश्वराच्या भयाची तुला जाणीव होईल. हालेलुया. हे परमपिता परमेश्वरा, यावेळेस आमचे जे अवयव आहेत त्यांना आम्ही तुझ्या दयेच्या आसनासमोर उंचावितो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमच्या कानांना तुझ्या पवित्र रक्तामध्ये आच्छादित करण्यात येवो, जेणेकरून आम्ही ज्ञानाकडे आपला कान देऊ. प्रभू परमेश्वरा, आमच्या मनांचा तू ताबा घे, म्हणजे ती सुज्ञतेकडेच लावलेली जातील. प्रभू परमेश्वरा, आम्ही विवेकाला हाक मारणारे, सुज्ञतेची आराधना करणारे असे लोक तू आम्हास बनवावं. रुप्याप्रमाणे तुझ्या वचनाचा आम्ही शोध करावा, गुप्त निधीप्रमाणे त्याला आम्ही उमगून काढावं, त्याला अजून समजण्याची इच्छा बाळगावी, जेणेकरून परमेश्वराच्या भयाची आम्हा जाणीव होईल व परमेश्वराचं भय आमचा जीव तुच्छ लेखणार नाही आणि देवाविषयीचे ज्ञान आम्हा प्रत्येकाला प्राप्त होईल, कारण परमेश्वर हा ज्ञान देतो. आमोसे खोलो मोसे खारी बोलो बोजू.
परमेश्वरा धन्यवाद. तुझ्याच मुखातून ज्ञान व सुज्ञता निघतात. सरळांसाठी तो यशप्राप्ती सुलभ करतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तुझ्या प्रत्येक धार्मिकांना, आम्हा प्रत्येकाला तू सरळ अंतःकरणाचे, शुद्ध व सरळता, शुद्धता व सरळता हा आमचा वाटा होवो, जेणेकरून आम्हाला यशप्राप्ती जी आहे ती सुलभ होईल. सात्विकपणे चालणाऱ्यांचा तो ढाल आहे. हालेलुया. हे परमपिता परमेश्वरा, आपल्या हयातीमध्ये सात्विकपणे चालण्यासाठी तू आम्हा साह्य आणि मदत कर, जेणेकरून तू आमचा ढाल व कवच होशील. प्रभू परमेश्वरा, तू ज्या प्रकारे नीतिमानांचे रक्षण करीतोस त्याच प्रकारे आम्हालाही तू तुझ्या नजरेमध्ये नीतिमान ठरव, जेणेकरून तू आमचा रक्षण करता, आमचा आश्रयदुर्ग, आमचा उंच खडक असा होशील. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आम्हाला आमच्या सर्व मार्गात राखायला समर्थ आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धर्म व नीती व सात्विकता अशा सर्व सन्मार्गाची तुला जाणीव घडेल. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना, विशेषतः जो कोणी तुझ्यावर आपल्या सर्वस्वाने प्रीती करतो, प्रीती करण्याची इच्छा बाळगतो, त्या प्रत्येकाला धर्म व नीती आणि सात्विकता अशा सन्मार्गाची जाणीव घडावी. आमच्या चित्तांमध्ये तुझं दैवी ज्ञान प्रगट व्हावं. परमेश्वराच्या विद्या आमच्या जीवाला रम्य वाटाव्या. विवेकाद्वारे आमचे रक्षण केलं जावं. समंजसपणामुळे आम्हाला राखण्यात येवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझं दैवी ज्ञान आमच्या चित्तांमध्ये राहो. तुझ्या विद्या आमच्या जीवाला रम्य वाटोत. विवेक आमचे रक्षण करो. समंजसपणा आम्हाला सर्वदा राखो. म्हणजे कुमार्गापासून, विवेकशून्य गोष्टी करणाऱ्या मनुष्यांपासून तू आम्हाला दूर ठेवशील. हालेलुया. ले मोशे बोलो बोजो खोरो बोजो खोबो. धन्यवाद प्रभू. ज्ञान ते बो से बोलो बो सोलो रोबो दो बोजो. हालेलुया. परमेश्वरा, तुझ्या भयाद्वारे प्राप्त होणारं दैवी ज्ञान हे आमच्या चित्तांमध्ये प्रवेश करो. तुझ्या विद्या आमच्या जीवांना रम्य वाटोत. तुझ्यापासून असलेला विवेक हा आमचे रक्षण करो. तुझ्यापासून असलेला समंजसपणा आम्हाला राखो. म्हणजे कुमार्गापासून व विवेकशून्य गोष्टी करणाऱ्या मनुष्यांपासून तू आम्हाला दूर ठेवशील.
परमेश्वरा, सरळ मार्ग सोडणार नाही. आम्ही सरळ मार्ग सोडणार नाही. अंधकाराच्या मार्गाने आम्ही चालणार नाही. दुष्कर्म करण्यात आम्हाला आनंद वाटणार नाही. दुष्कर्माच्या कुटिलतेवरून आम्ही उल्हास पावणार नाही. आमचे मार्ग वेडेवाकडे असणार नाहीत, तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रत्येक नीतिमानांचे मार्ग, जे तुझं भय धरतात त्या प्रत्येकाचे मार्ग सरळ व नीट तू करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. कुमार्गापासून व विवेकशून्य गोष्टी करणाऱ्या मनुष्यांपासून तू आम्हाला दूर ठेवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. ए बो शेबो लोबो जोको रोबो दबो जोको लोबोजू, तुझ्या ज्ञानाद्वारे, विद्येद्वारे, विवेकाद्वारे व जो तुझ्या वचनापासून असलेला समंजसपणा आहे त्याद्वारे तू आम्हाला कुमार्गापासून, विवेकशून्य गोष्टी करणाऱ्या मनुष्यांपासून दूर ठेवतोस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. सरळपणाचे मार्ग आम्ही सोडणार नाही व अंधकाराच्या मार्गात आम्ही कधीच चालणार नाही. प्रकाशाच्या मार्गात चालण्यासाठी व सरळ मार्ग न सोडण्यासाठी आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना तू कृपा द्यावी, याकरिता आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. दुष्कर्म करण्यात आम्ही कधीही आनंद करणार नाही. दुष्कर्म करण्यासाठी आमचा जीव कधीच उतावळा असणार नाही आणि दुष्कर्माच्या कुटिलतेवरून आम्ही कधीही उल्हास पावणार नाही, त्यासाठी तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. ज्ञानाद्वारे, विद्येद्वारे, विवेकाद्वारे व समंजसपणाद्वारे राखणाऱ्या प्रभू, तुझं उपकार स्मरण जसं स्वर्गात होतं तसं तुझ्या मंडळांमध्ये, आमच्या जीवनांमध्ये, वैयक्तिक जीवनांमध्ये सर्वदा होवो. आमच्या जीवांना तुझ्या मार्गाची ओढ लागो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. आमेन, आमेन.